पप्पा ऐका ना, अ, बाबासाहेबांना काँग्रेस पक्षाने हरवलं असं म्हणतात, तेही एकदा नाही दोनदा हरवलं असं म्हणतात.
हा बेटा. हम्म, हम्म,
हे आम्ही नेहमीच ऐकतो, तर ह्याविषयी आम्हाला काही सांगा ना.
हम्म, हम्म. ओके, तुला अलीकडच्या काळामध्ये याचा प्रचार जास्त झालेला दिसतोय ना बेटा, काँग्रेसने बाबासाहेबांना हरवलं.
हम्म.
तर हे समजून घेत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि राज्यघटना आपण स्वीकारल्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न आणि बावन्न मध्ये म्हणजे तब्बल चार महिने पहिली निवडणूक आपल्याकडे झाली. चारशे एकोणनव्वद जागांसाठी जवळपास दीड हजार उमेदवार उभे होते. आणि या निवडणुकीमध्ये त्यावेळी म्हणजे जेव्हा पहिली निवडणूक आपली झाली तेव्हा शंभर मतदारसंघ असे होते, द्विसदस्यीय मतदारसंघ असं म्हटलं जायचं त्याला, म्हणजे एकाच मतदारसंघामध्ये दोघांना दोन मतांचा अधिकार होता, एक आरक्षित आणि एक सर्वसाधारण खुल्या वर्गातला. तर त्यावेळी शंभर जागा अशा राखीव होत्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबई प्रांतातून या मतदारसंघातून बाबासाहेब उभे होते. आणि उभे असताना त्यावेळी काँग्रेसने त्यांच्या विरोधात उमेदवार दिला नारायणराव काजरोळकर नावाचा. मग बाबासाहेबांनी जेव्हा निवडणूक लढवली तेव्हा त्या काजरोळकर विजयी झाले आणि बाबासाहेब तिथं पराभूत झाले. पण हा पराभव का झाला तर त्यावेळेस सका पाटील नावाचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते आणि या सका पाटलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सपोर्ट न करता स्वतंत्र उमेदवार बाबासाहेबांच्या विरोधामध्ये दिला आणि साडे चौदा हजार मतांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हारले. त्यावेळेस सका पाटील जे होते, जर असं ठरलेलं होतं की जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहतील तिथं काँग्रेस उमेदवार देणार नाही, परंतु असं झालेलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा देऊन ही निवडणूक लढवली आणि सोशलिस्ट पार्टीशी युती केली. ही गोष्ट सका पाटील आणि काँग्रेसला खटकली, कारण सोशलिस्ट पार्टी आणि कम्युनिस्ट पार्टी यांच्या विरोधामध्ये काँग्रेस पार्टी होती, म्हणून त्यांनी काजरोळकर काँग्रेसचा उमेदवार दिला. आणि ही निवडणूक हरल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काजरोळकर जेव्हा भेटायला आले तेव्हा बाबासाहेबांनी त्याला खुल्या मनाने माफ केलं. दुसरी निवडणूक बाबासाहेब भंडारीची हारले आणि या निवडणुकीमध्येही आता मला त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन बेटा असं म्हणायचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसने हरवलं याच्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये समाजातलेच लोक उभे राहिले ना, मग समाजातल्याच लोकांनी बाबासाहेबांना हरवलं असा त्याचा अर्थ होईल. आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये जे लोक प्रचार करतात त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जेव्हा पराभव झाला तेव्हा याच काँग्रेसने आपल्या कोट्यातून राज्यसभेवर बाबासाहेबांना घेतलं, वरच्या सभागृहामध्ये बाबासाहेबांना घेतलं. त्याच्यामुळे हे अर्धसत्य लोकांना सातत्यानं सांगितलं जातं की बाबासाहेबांना काँग्रेसने एकदा नाही दोन वेळा हरवलं. आलं लक्षात?